नमस्कार, मी सुचिता. तुम्हा सर्वांचे Suchita Dhiraj lifestyle vlog या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मी मनपूर्वक स्वागत करते.
नमस्कार, मी धीरज. आज आपण श्री क्षेत्र जोतिबा येथे दर्शनाला जाणार आहेत. त्याचा हा पहिला ब्लॉग मी बनवत आहोत. माझ्या ब्लॉगमध्ये काय वाटलं तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा कसा वाटला तो. चॅनलला नवीन असाल तर लाईक अँड सबस्क्राईब नक्की करा. इकडं बघ, झोपलेले गोंडसबा म्हणजे हा आमचा स्वराज आणि त्याच्या शेजारी आहेत ते त्याचे लाडके काका म्हणजेच आमचे साहेब. स्माईल दे. <laughs> जोतिबा मंदिर हे 12 ज्योतिर्लिंगापैकी एक आहे. याला केदारनाथ आणि वाडी रत्नागिरी असेही म्हणतात. हे तुम्ही जे समोर बघताय हे यात्रा कर नाका म्हणून वाडी रत्नागिरी येथील ग्रामपंचायत हा कर आलेल्या भाविक भक्तांकडून घेतला जातो. पार्किंगचे 20 रुपये व प्रत्येक व्यक्ती 10 रुपये असा हा यात्रा कर घेतला जातो. खटाव तालुक्यातील लोकांना ज्योतिबाला जाण्यासाठी 3 मार्ग आहेत. मायणी, कराड, टोल वाचून गुंकी मार्गे ज्योतिबा असाही रस्ता आहे. तसेच मायणी, विटा, इस्लामपूर मार्गे ज्योतिबा हाही रस्ता करू शकता. आणि तिसरा मायणी आष्टा टोप मार्गे ज्योतिबा. या 3 रस्त्यांचा वापर करून आपण ज्योतिबाला येऊ शकतो. आता आपण उजव्या साईडला इथे यमाई देवीचं मंदिर आहे. हे ज्योतिबाची बहीण आहे. आपण प्रथम ज्योतिबाचे दर्शन घेतल्यानंतर यमाई देवीच्या मंदिरापाशी आपण येणार आहोत.
गाडी पार्क केल्यानंतर मग आम्ही निघालो ज्योतिबा देवाच्या दर्शनासाठी.
ज्योतिबाला नाही काळभोरला 2 लागतात. आता एकाला 20.
साहेब काळावरला ज्योतिबा.
अशा पद्धतीने आम्ही मंदिरात प्रवेश केला. मंदिरात जातात आम्ही आमच्या पुजारी काकांसोबत कॉन्टॅक्ट केला आणि त्यांच्यासोबत आम्ही जोतिबा दर्शनासाठी आत गेलो. हा आमचा स्वराज. ह्याने ठरवलेलंच आहे की प्रत्येक ट्रिपमध्ये पप्पाला त्रास द्यायचा.
तिला घे मोनिका, देऊ का?
रविवार असल्यामुळे भाविकांची गर्दी बघा भरपूर प्रमाणात आहे. त्याच गर्दीतून वाट काढत काढत आम्ही जोतिबा देवापर्यंत पोहोचलो. अशा पद्धतीने जोतिबा देवाचे दर्शन झाल्यानंतर मग आम्ही मंदिराला प्रदक्षिणा घालाय चालू केल्या. प्रदक्षिणा घालत घालत आम्ही कामधेनू गाईचे दर्शन घेतले. आणि तिथेच रामेश्वराचे मंदिर छोटेसे आहे, तिथे दर्शन घेऊन मग आम्ही प्रदक्षिणा पूर्ण केली.
आमच्या चिल्लर पार्टीने एवढा आनंद घेतला, भरभरून एका जाग्यावर कुठं थांबत नव्हते. गरा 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 मंदिराच्या भोवती फिरत होते.
अशा पद्धतीने आम्ही 5 प्रदक्षिणा पूर्ण केल्या. मग थोडे फोटो काढले आणि मग आम्ही निघालो यमाई देवीच्या दर्शनासाठी.
काय द्या दोन तीन द्या.
रे.
काय
होय, स्वरूप तुला पाहिजे नाही का?
हा.
अरे वर आपली गाडी आहे.
ए ऋत्वी, घेतलंय तिला आता. बजेट वाढवून.
स्वराजला दुकानातून किती बाहेर काढण्याचा प्रयत्न केला, पण शेवटी बघा घेऊनच आला. छान असे यमाई देवीचे दर्शन झाले की मग आम्ही निघालो. तिथेच मंदिराच्या पायथ्याशी झाडाखाली आमच्या दिदींनी घरून बनवून आणलेले जेवण जेवायला थांबलो. अशा पद्धतीने आमचे ज्योतिबा दर्शन पूर्ण झाले. तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला ते मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. ज्योतिबाच्या नावानं
चांग भलं.